<clears throat> सर्वांचं लक्ष बोर्डवर हा. आपण जेव्हा पण डिस्क्रिप्टिव्ह Paper अटेम्प्ट करताना तर कधी ना आपल्या डोळ्यासमोर खूप भयानक कन्फ्युजन असतं की कुठल्या क्वेश्चनचा आन्सर किती लिहिणं एक्सपेक्टेड आहे. पोरांना समजत नाही स्टेटमेंट कुठे लिहायची, डेफिनेशन लिहायची का नाही, ॲब्रिव्हिएशन लिहायचे का, फॉर्म्युला लिहायचे का. ते एक फंडा क्लिअर करतो, लक्ष देऊ नाही का. एक गोष्ट तर क्लिअर आहे, एक तो Question किती मार्काचा असतो? 2 मार्काचा, नाही तर 4 मार्काचा, नाही तर 6 मार्काच्या क्वेश्चनला थोडं जास्त लिहिणं एक्सपेक्टेड असतं, थोडं कमी लिहिणं एक्सपेक्टेड असतं 4 मार्काला. हे जे 2 मार्काचे Question असतात ना, ह्याच्यात फक्त की पॉईंट लिहायचे असतात. 2 मार्काच्या क्वेश्चनला जास्त स्ट्रगल करायचं नसतं. समजा एखाद्या व्यक्तीने Question विचारला की स्टेट ओम्स लॉ, तर फक्त भलं मोठं लिहित बसायचं नाही, statement then formula then abbreviation then condition, फक्त एवढंच लिहायचं. आता constant temperature of the body, the potential is directly proportional to current at a constant resistance, माहिती आहे ना. सो 2 मार्काला मेहनत जास्त करायची नाही. समजा Question असा लिहिला डिफाईनचा, तर भरपूर मुलांना कन्फ्युजन होते की डिफाईन म्हटल्यानंतर फक्त डेफिनेशन लिहायचे का फॉर्म्युला लिहायचा. सहसा डेफिनेशन कंपल्सरी आहे, वेळ असेल तर फॉर्म्युला लिहायचा, अदरवाईज लिहायचा नाही. कधी पण फॉर्म्युला युनिट सोबत लिहायचं, it's create a positive impression. असं का? कारण डेफिनेशन जर चुकली तर ॲटलीस्ट तो व्यक्ती फॉर्म्युलाला बघून तुम्हाला एखादा मार्क देऊ शकतो. सेकंड Question कोणता आहे? Question असा आला एक्झाम मध्ये, स्टेट जूल्स लॉ. Question बघा, एक Question कसा आहे स्टेट, आणि एक Question कसा आहे फक्त स्टेट नावाचा Question आला तर 2 मार्काच्या कॅटेगरीत जातो. स्टेट अँड एक्सप्लेन नावाचा Question आला 4 मार्काच्या कॅटेगरीत. प्रत्येक लॉचं एक एक्सप्लेनेशन असतं आणि एक मोठा फॉर्म्युला असतो, माहिती आहे ना. फक्त स्टेट म्हणलं तर स्टेटमेंट लिहायची, भलतं खाली डेरिवेशन लिहित बसू नका, तुमचा वेळ बिनकामी वाया जाईल. पण डेरिवेशन कधी लिहायचं? जेव्हा पुढे वर्ड कोणता अटॅच होतो, एक्सप्लेन. तिसरा Question आहे एक्सप्लेन. एक्सप्लेन मॅक्झिमम Question पेपरमध्ये सुरुवात या दोघांनी दिसते बघा. आता एक्सप्लेन काय करा म्हणलंय, वर्किंग करा म्हटलंय का त्याचं प्रिन्सिपल करा म्हटलंय का ऑपरेशन करा म्हटलंय, व्यवस्थित बघायचं. एक्सप्लेन म्हटलं की एक डायग्राम आलीच, डायग्रामशी रिलेटेड एक 2-3 लाईनचं कन्स्ट्रक्शन आलं. कन्स्ट्रक्शन मध्ये जास्त लाईन वेस्ट नाही करायच्या, वर्किंग मध्ये जास्त लाईन वेस्ट करायच्या. फक्त लक्षात राहू द्यायचं की एक्सप्लेन नावाच्या बीटमध्ये जर डायग्राम असेल तर diagram should be neat and clean. Paper checking वाल्याकडे एवढा भयानक वेळ नसतो की तो तुमचा प्रत्येक शब्द वाचेल. सो तो फक्त की पॉईंट शोधतो आणि ज्याला डायग्राम, तो डायग्रामवर जास्त लक्ष देतो. त्याला जर वाटलं की अरे या पोराने परफेक्ट डायग्राम ड्रॉ केले आहे, नावं व्यवस्थित दिले, तर त्या व्यक्तीला एक गोष्ट क्लिअर होऊन जाते की याला बऱ्यापैकी याचं नॉलेज आहे. जो कॅन्डिडेट डायग्राम पाठ करून त्याचे नावं चांगले देऊ शकतो म्हणजे त्याला त्याची वर्किंग माहिती आहे. Right? So diagram, construction, working, explain मध्ये आलं. We have to use the same funda for describe. Describe आणि एक्सप्लेनचं ओरिएंटेशन हे बऱ्यापैकी सेम आहे, पण हे दोन्ही किती मार्कामध्ये मोडतात? हा, कधी कधी असं येतं explain the photo electric effect in a short. In short, in short म्हणजे किती मार्काचा Question झाला? मग अशा वेळेस काय करायचं, बघायचं डायग्राम इमेजिन, भली मोठी डायग्राम असेल तर ड्रॉ नाही करायची, छोटी डायग्राम असेल तर फटक्यात ड्रॉ करायची आणि त्याच्याबद्दल एक 2-3 सेंटेन्स लिहायचे. ते 2-3 सेंटेन्स फक्त ते लिहायचे जे त्याचे मेन पॉईंट आहेत. अंडरस्टँड? पुढचा Question कोणता आहे?
कन्स्ट्रक्ट म्हणलं की यांचं म्हणणं काय, त्यांनी तुम्हाला काहीतरी ड्रॉ करायला सांगितलंय. कन्स्ट्रक्ट नावाचे Question 4 मार्काला नसतात, किती मार्काला असतात? म्हणजे इथं तुम्हाला काय ड्रॉ करणं एक्सपेक्टेड आहे फक्त त्याची. तुम्ही डायग्राम ड्रॉ करून भलं मोठं एक पेज लिहिताय, ते तो व्यक्ती त्या एका पेजला मार्क देणार, तो फक्त डायग्रामला मार्क देईल. नेक्स्ट कोण आहे? जस्टिफाय नावाचे Question सहसा कमी असतात, पण असायला पाहिजे. जस्टिफाय म्हणजे काय? जसं की Question आला, justify why the standard frequency of our India is 50 hertz, justify why the single phase AC voltage is 230. जस्टिफायने क्वेश्चनची सुरुवात झाली, याचं मिनिंग, त्याचा आन्सर तुम्हाला लवकर पुस्तकात मिळत, त्याचं तुम्हाला लॉजिकल आन्सर लिहावं लागतं, जे थोडं जनरल नॉलेजशी रिलेटेड आहे. जस्टिफायमध्ये तुम्हाला तुमच्या आन्सर थ्रू तुमची स्किल दाखवावं लागते आणि अशा क्वेश्चनचे आन्सर तोच कॅन्डिडेट लिहू शकतो ज्याचं टेक्निकल नॉलेज खराब आहे का चांगलं आहे? चांगलं. इथं रट्टा नाही जमत बाळांनो. नेक्स्ट कोण आहे? कॅल्क्युलेट. ऐका, कॅल्क्युलेट, डिटरमाइन किंवा हे तीन वर्ड दिसले की समजायचं तो थेरी Question नाहीये. मग तो कोण आहे? न्यूमरिकल आहे, ज्याच्यामध्ये गिवन डेटा लिहिला जातो आणि न्यूमरिकल सॉल्व्ह केला जातो. नेक्स्ट कोण आहे? स्टेट अँड आणि सगळ्यात शेवटी कोण आहे? व्हेरीफाय अँड. व्हेरीफाय आणि प्रूफ परवडतं, माहिती आहे का तुम्हाला? असे क्वेश्चन्स कधी एक्झाम मध्ये परवडतात, कोण सांगेल का? लक्ष इकडे सर्वांचं, कारण अशा Question मध्ये एक छोटंसं डेरिव्हेशन असतं, माहिती आहे ना? डायग्राम आली, डेरिव्हेशन आलं, तुम्ही डेरिव्हेशन सॉल्व्ह केलं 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 केलं, कुठं ब्लॉक झाले. पण तुम्हाला माहिती आहे ना फायनल फॉर्म्युला काय? म्हणजे ब्लॉक झाले तरी पण तुम्ही ऍडजस्टमेंट करून त्या फॉर्म्युलापर्यंत जाऊ शकता. आणि व्हेरीफायचे मार्क हे लवकर मिळतात, कारण जो फायनल व्हेरिफिकेशनचा फॉर्म्युला असतो तो एक्झामिनरला लगेच लगेच दिसतो. सो I repeat, जर तुमच्या आन्सर शीट A4 साईजच्या पेजची असेल, 2 मार्काचा Question असेल, तर फक्त की पॉईंट लिहायचे, भलतं डेकोरेशन करायचं नाही, पुढचा व्यक्ती मार्क नाही देत. सो 2 मार्काला जास्तीत जास्त लईच मोठं आन्सर असेल तर अर्ध्या पेजच्यावर चुकून पण जायचं नाही. 4 मार्काचा Question असेल आणि डायग्राम जर असेल, एक पेज तुम्हाला लागेल असा. डायग्रामला थोडी जागा गेली, कन्स्ट्रक्शनला थोडी जागा गेली, वर्किंगला जागा एवढी तर जायला पाहिजे. त्याच्यात पण फॉर्म्युले असतील, go for the second page. म्हणजे 4 मार्काच्या क्वेश्चनला एक पेज किंवा 1.5 पेज पर्यंत जाणं एक्सपेक्टेड आहे if the question is too large. पण तोच जो Question पोरांनो किती मार्काचा असेल, 6 मार्काच्या क्वेश्चनला 1.5 पेजेसच्या वर जाणं कंपल्सरी आहे. तुम्ही म्हणाल की 6 मार्काचा क्वेश्चनचा आन्सर मी फक्त एकाच पेजमध्ये कव्हर केलं, I will use my skill. I understand की तुमचं टेक्निकल नॉलेज चांगलं आहे, इंग्लिश लिहिण्याचे चांगले आहे, तुम्ही फक्त मेन मेन पॉईंट लिहिले. पण कधी कधी ना एक्झामिनर कडे वेळ नसतो की तो तुमचे मेन पॉईंट वाचत, तो फक्त लुक करतो, it's a diagram, there is a theory part, that means ह्याने कुठं कंजूशी केली, सो तो लवकर मार्क सोडत नाही. आणि इंजिनिअरिंग फील्डमध्ये गोष्ट लक्षात ठेवा, मार्क कमवायचे असतील तुम्हाला तर सगळ्यात जास्त प्रायोरिटी द्यायची डायग्राम्सला. तुमचं बॅकग्राऊंड टेक्निकल आहे, तुमच्या डायग्राम्स ॲक्युरेट नसतील, पुढचा व्यक्ती तुमचे मार्क काटणार. 2 Paper असे द्या, एका पेपरमध्ये डायग्राम भंगार काढा, फक्त फेल नका हो, पास होण्यापुरता काढा, आणि एका पेपरमध्ये डायग्राम खूप सुंदर काढा, तुम्हाला मार्कचा डिफरन्स कळून जाईल. गोष्ट नंबर 1. गोष्ट नंबर 2, तुम्हाला खरंच मार्क चांगले कमवायचे असतील ना तर सगळ्यात जास्त लक्ष ना न्यूमरिकल्सवर द्या.
असं का बरं? तुम्ही थेरी किती सुंदर लिहा, जास्त कशाला लांब जातं? पुस्तकातली थेरी छापून या पेपरमध्ये. 4 मार्काची तुम्ही थेरी छापली पुस्तकातली, समोरचा व्यक्ती 4 मार्क देत नाही, काचकूच करतो, मार्क कटतो. थेरीमध्ये मार्क कटतात, न्यूमरिकल्समध्ये मार्क कटत. डोक्यात चाललंय का? आणि अजून एक सगळ्यात शेवटची इन्स्ट्रक्शन, अँसर शीट तुमची बऱ्यापैकी मोठी असते, 28 पेजेसची, 32 पेजेसची. I kind request, पहिले 2 पेजेस खूप चांगले लिहायचे. पहिल्या 2 पेजला कुठला पण व्यक्ती खूप डीपली चेक करतो. If I am checking answer sheet of yourself, तुमच्या कुणाची, मी पहिलं पेज वाचणार, थोडं वेळ लागू दे, 1-2 मिनिटाचा वेळ लागू दे, वाचणार. पहिल्या पेजवरूनच मी जस्टिफाय करतोय हा पोरगा किती मार्कपर्यंत जाऊ शकतो. पहिला पेज, दुसरं पेज वाचल्यानं मला कळतं की याच्या अँसरची डेप्थ काय, ग्रॅमॅटिकल लँग्वेज जमते का, का काहीचे काही फेकाफेकी सुरू नसते, मोठे मोठे फेकाफेकी आहे ना, लगेच समजतं पहिल्याच पेज. जो पोरगा पहिल्याच पेजवर एवढं भारी इम्प्रेशन पाडू शकतो, शेवटच्या पेजपर्यंत त्याचा फायदा होतो, मार्क सुटतात. पहिल्या 2 पेजमध्ये तुम्ही खाडाखोड आणि घाण केली रे, त्याचा बॅड इम्पॅक्ट शेवटच्या पेजपर्यंत पडतो. भरपूर मुलांना असं वाटतं की क्वेश्चन नंबर 1चं 1 आन्सर आहे ना, 1 पासूनच सुरुवात केला पाहिजे. मोदी साहेबांनी रूल काढलाय का कुठं की कुठलाही स्टुडंट क्वेश्चन अटेम्प्ट करताना पहिल्याचा पहिलाच सॉल्व्ह करेल असं नाहीये. तुम्हाला समजा क्वेश्चन नंबर 3चा 5वा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा, ज्याचा आन्सर तुम्हाला किती पर्सेंट माहित आहे ते सॉल्व्ह करा. It's create a positive impression. पहिले 2 पेजेस असेच आन्सर उचलायचे ज्यांची ॲक्युरेसी 100. तुम्ही जर म्हणाल की मला पहिला क्वेश्चन जमत नाही पण मी पहिल्यापासून सुरुवात करतो आणि पुन्हा छान लिहितो, काही फायदा नाहीये. डोक्यात चाललंय का? सो पहिले 2 पेजेस थोडे व्यवस्थित लिहा, हँडरायटिंग व्यवस्थित काढा आणि जेवढं जमल तेवढं डार्क पेन यूज करा. आणि प्रत्येक डायग्राम काय म्हणतात त्याला, लीड पेन, पेन्सिलने ड्रॉ केली पाहिजे असं काही. मी तर म्हणतो सगळ्यात बकवास आयटम जो कोणता असेल तर तो लीड पेन आहे पोरांनो. दिवसभर खेळत बसा 3 तास, चालली पुढे चालली मागं, तुटली चालली पुढे चालली मागं. ते लीड पेन घ्यायचे, डायरेक्ट तोडायचे आणि फेकून द्यायचे खिडकीच्या बाहेर. एक तर डायग्राम पेन्सिलने ड्रॉ होणार नाही तर पेन नाही. मी माझ्या पूर्ण बीटेकच्या डायग्राम आणि एमटेकच्या डायग्राम डार्क पेनने ड्रॉ केलेत. कोणत्या पेनने? काही रूल नाही असं. फक्त रेड पेन घेऊन जायचं नाही. अति शहाणेपणा, लाल पेन, हिरवा पेन, पिवळा पेन, निळा पेन, जर तो एक्झाम तुमच्या डायग्रामच्या प्रेमात पडून जाईल. एकच कलरचा पेन वापरायचा, ड्युअल कलरचा पेन जमत नाही. छोट्या छोट्या इन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा. बाय the या सगळ्या इन्स्ट्रक्शन फक्त युनिट टेस्टला लागू होत, हे तुमच्या फायनल पेपरला पण लागू होतात. समजतंय का?